मिक्सर चालू बंद होतं आहे, चालू बंद होतं आहे. तर हे तुम्ही पाहू शकता. तर आपण घरीच मिक्सर नीट करायचं. हे बघा, हा प्रॉब्लेम होऊ राहिला आहे. बा, हे बघा, हे बघा, असं हाणल्यावर चालू होतं, बंद होतं. हे बघा, पाहू शकता तुम्ही. हा प्रॉब्लेम आपण खोलल्यावर आपण याचा प्रॉब्लेम पाहू. घरीच आपण याला काय प्रॉब्लेम आहे खोलल्यावर पाहू आपण. हे बघा, हे बघा इकडे, हे बघा, या बोर्डामध्ये हे बघा, याच्यात पिन खोशिली. हे बघा, हे बघा, इथं या बोर्डामध्ये पिन खोशिली. तर हे बघा, आपण आता बटन चालू आहे. हे बघा, हे बटन बंद आहे, हे बी चालू आहे. हे बघा, आता बघा, हे बघा, असं हे बघा, हे असं चालू बंद चालू बंद होतं. काय प्रॉब्लेम आपण हे बघा, हे बघा, हे बघा, हा प्रॉब्लेम आपण काय चालू बंद होतंय याचा हा प्रॉब्लेम आपण हे बघा, हे बघा, हे बघा, असं हलवलं का चालू होतं. नंतर हे बघा, हे बघा, बोर्ड पण इथं आहे. हे बघा, बटन चालू आहे. हे बघा, हे बघा, असं हलवलं चालू होतं. मग आपण खोलल्यानंतर याच्यात काय प्रॉब्लेम आहे आता तुमच्या देखत मी खोलून याला रिपेअर करून तुम्हाला दाखवतो घरीच काय प्रॉब्लेम. आपल्याला दुकानमध्ये नेण्याची गरज नाही, घरीच तुम्हाला खोलून ये मिक्सर रिपेअर करून दाखवतो. तुम्ही पण हे शिकू शकता घरीच मिक्सर नीट करायचं, तुम्ही पण घरी शिकू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. आपण घरीच मिक्सर रिपेअर करू शकतो. हे बघा, बटन बंद आहे आता, तर तुम्हाला बटन चालू करून दाखवतो. हे बघा, बटन चालू आहे, आता मिक्सर फिरत नाही. हे बघा, आता असं हाणलं का, हे बघा, असं चालू बंद होतं. तर तुम्ही पण मिक्सर घरीच हे बघा रिपेअर करू शकता. आपण पाहूया तर काय प्रॉब्लेम झाला. मी हे तुम्हाला हे बघा, व्यवस्थित चालत नाही, चालू बंद चालू बंद होतं. हे बघा, झालं बंद. हे बघा, हे बघा, झालं बंद. हे बघा, झालंच बंद. हे बघा, झालं बंद.
चॅनलला सबस्क्राईब करा. हे पाहण्यासाठी व हे नॉलेज तुम्हाला मी दाखवणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक आणि शेअर करा. हे बा, हे तुम्हाला खोलून प्रत्यक्ष दाखवून तुमच्यासमोर काय प्रॉब्लेम येते तुम्हाला या माझ्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, या कंपनीचं मिक्सर आहे. तर आपण आता हे खोललं आहे, आता हे खोलणे, आता हे आता टोपण आपण आता हे बाजूला करू. मग तुम्हाला खोलून मध्ये काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला मी दाखवतो. या वायरी काढून घेतल्या का मग तुम्हाला हे आपल्याला मग पुढं खोलता येईल. म्हणजे मग काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला मी दाखवतो प्रत्यक्षित. आता येईन आता मोटरला आता आपले ब्रश जायला होते, त्याच्यामुळे ते थोडेसे तर वायर अशी ब्रशपाशी थोडी ती एक ब्रश गशेला होता आणि एक थोडी ब्रश जायला होता, तर वायर जोडून त्याला व्यवस्थित ते ब्रश आपण टाकून दिले. आता हे टोपण आता मिक्सरच्या भांड्याला आता हे मोटरीच्या आर्मेचरला आपण हे मोटरीच्या आर्मेचरला टोपण आता बसून घेतो मी, आता साफ करून घेतो आता हे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट करून सांगत चला. कसा व्हिडिओ वाटला तुम्हाला, त्याच्यातून तुम्हाला समजलं जर नसेल तर मला तुम्ही कमेंट करून आपला व्हिडिओ नंबर, आपल्या त्या फोन नंबर तुम्हाला मी माझ्या याच्यात तुम्हाला फोन नंबर देतो मी तुम्हाला. जे थांबा, असे मोटर आर्मीचरवरती इथं मोटरीचं बसून घेतो इथं, कारण काय होतं इथं थोडं आता सांज झाली आता, तर लाईट जरा व्होल्टेज कमी आहे, त्याच्यामुळं व्होल्टेज कमी असल्यामुळं इथं व्यवस्थित दिसत नाही. हे मोटरीचं व्यवस्थित बसवायला लागत. हे आर्मीचर आहे ना, याला या ज्या गुटक्या आहे, या किनारीला गुटक्या ज्या आहे ना, ही या अंगाच्या अंग आर्मीचर झालं का ते निघाते.
आता आर्मीचर आता असं हां असं बसून घेतलं का मित्रांनो, बसून घेतलं का हे स्क्रू आहे आता हे असे खालून टाकावं लागते ना. आता याला वायसर आहे, हे वायसर इथे टाकून हे स्क्रू आपल्याला खालून बसून घ्यायला लागतील. बंद कर दोन मिनिट. हे बघ आता याचे ना याचे आता ब्रश आता चेक करावं लागते इथे, हे इथून हे कार्बन याचे ब्रश झाले, कार्बन ब्रश, याचे कार्बन ब्रशचे तुकडे आता कार्बन ब्रश आता याला टाकून घेतले का मग आता याला आता तुम्हाला चालू करून दाखवतो. कार्बन ब्रश आपण याला टाकले आता. तुम्हाला रिपेअर करून आता चालू करून दाखवतो तुम्हाला मिक्सर. बघा मी Navnath dawkhr Marathi आपला व्लॉग चॅनल आहे. या चॅनलच्या मार्फत तुम्हाला घरी मिक्सर रिपेअर करायचं मी माझ्या चॅनलतून तुम्हाला माहिती देत आहे. तर तुम्हाला आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला मी मिक्सर आता चालू करून दाखवतो. घरी ट्राय करू नका मित्रांनो, तुम्हाला जर माहिती जर असेल तर एकदम लाईटीचं खतरनाक काम आहे, व्यवस्थित येत असेल ठीक आहे, नाही तर मला काही प्रश्न जर तुम्हाला जर हे जर केलं तर तुम्ही मला विचारा, तुम्ही मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नंबर देतो, त्या नंबरवर काही प्रॉब्लेम जर असला तर मला विचारा, तुम्हाला मी तो मिक्सर विषयी तुम्हाला प्रश्न तुम्हाला प्रॉब्लेम तुमचा सॉल्व करून देईन. तुमचा जर मिक्सर जर चालू होत जर नसेल तर हे बघा आता मी तुम्हाला आता याला कार्बन ब्रश आपले गेले होते त्याचे, तर तुम्हाला मी चालू करून दाखवतो आता. हे बघा ही मोटर चालू करून दाखवतो तुम्हाला. बघा हे बघा, झाली आपली मोटर चालू. आता हे बसून घेतो, नंतर तुम्हाला आता परत आता बघा, पहिले बटन जे फिरवलं ना, हे बटन फिरवलं, इथं आता लाईट आहे मित्रांनो. तर हे मोटरला धक्का बिक्का लावू नका. हे बघा, हे बघा करंट येत असतो, हे बघा लाईट लागती. हे लाईटीचं काम डेंजर आहे मित्रांनो. हे बघा, मी तुम्हाला जर माहिती जर नसेल तर घर में ट्राय करू नका मित्रांनो. ज्याला माहिती आहे त्याच्याकडचं मिक्सरचं काम करा योग्य हे व्यवस्थित घरी. हे लाईटीचं एकदम खतरनाक काम आहे मित्रांनो, याच्यापासून सावध राहा. तर मी तुम्ही व्हिडिओ तुम्हाला ही जी माहिती देतो, मिक्सरची माहिती देतो, हिची लाईटीची सावधरीतीनं मी ज्याला माहिती आहे त्याच्याकडचे मिक्सरचं काम करा, घरी खोलू नका मिक्सर. तर काही जर तुम्हाला जर वाटलं तर तुम्हाला स्टॅटरचा प्रॉब्लेम, मोटरचे स्टॅटर सोडित असेल किंवा आवाज येत असेल तर तुम्हाला मी ती पण तुम्ही व्हिडिओ जर मला बनवायला सांगितला तो पण तुम्हाला व्हिडिओ बनवून मी मला कमेंट करा. हे बघा, इथं पूर्ण मोटरला लाईट होती, तर तुम्हाला हे बघा चालू करून दाखवायला लागेल. आता ही मोटर लगेच मोकळी आहे, मोटर मोकळी. हे बघा, हे बघा, हे बघा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर तुम्हाला मी आपल्या लाईटविषयी काही घरातले मोटरीविषयी, स्टॅटरविषयी तुम्हाला जर काही प्रश्न जर पडले असेल तर, काही अडचण आली असेल तर माझ्या Navnath Dawkhr vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी माझ्या याच्या व्हिडिओमध्ये नंबर देतो, मला तुम्ही कॉल करा. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत कॉल करू शकता मित्रांनो तुम्ही. तर आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढं आता भांडं लावून आणि चालू करून तुम्हाला दाखवून कसं मिक्सर कसं चालतं हे तुम्हाला प्रत्यक्षपणे तुम्हाला बंद मिक्सर पडलेलं होतं सगळं खोलून तुम्हाला तुमच्या पुढं प्रत्यक्षपणे व्हिडिओमध्ये तुम्हाला मिक्सर चालू करून दाखवतो.
हे मोटरचे याचे नट आवरून घेतो, पण नाही झालं आपल्याला ती प्लेन स्क्रूची नाही, कारण ती डोंगरात मोटर स्टॅटरच्या वायरी फिट करायला नेले. तर मग आता हे बाई स्क्रूची टेस्टर आहे, पण ते टेस्टर नाही व्यवस्थित फिट करता येत नाही. हे नट आवळून घेतो. लाईट गेली आता मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसतात नाही का? व्हिडिओ बंद करू मित्रांनो. आता तर आता हे मोटरचे हे नट आता फिट करायचे राहिले, फिट करून घेतो. टेस्टर नका व्यवस्थित फिरवा ना. ही मोठी स्क्रूची आहे पण ही नेमकी हिला प्लेन बाजू नाही, तरी आपले नट एकदम असे ते हिना नाही फिरवताना. आता घरातली उन्हातली घेतो, हे जुगाड बनवतो. ही नट आता घेतो फिट करून. तर स्टॅटरचं काम करण्यासाठी मी मळ्यामध्ये मोठी स्क्रूची आहे, मळ्यातच राहिली माझ्याकडून. तर तुम्हाला 2 phase motor, single phase motor, starter आवाज येत असेल तर मी आपल्या व्हिडिओ तुम्ही मला कमेंट करून सांगा, तो मी बनवण्याचा प्रयत्न करीन. लाईट जर डिम असली तर गट्टू लावून पण तुम्हाला मार्गदर्शन फोनमध्ये तुम्हाला सांगेन. तर 2 लाईटी असल्यावर मोटर चालू कशी करायची, 2 फेज मोटर पाणी किती देते, तो व्हिडिओ बनवेले, तो पहा तुम्ही, त्याच्यात मी सांगेले. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवल्यानंतर तुम्हाला मी व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला लगेच माहिती मिळून जाईल, तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल माहिती. हे बघा आता लाईट गेली, तुम्हाला आता कसं दिसतंय हे बघा. नट आता फिट केले, आता हे मधले नट इथं फिट केले आता. तर आता हे तो पण आता हे मिक्सरचं हे करून घेतो, बसून घेतो आता हे व्यवस्थित. आता लाईट कधी येते काय माहिती आता. ही लाईटीचं एकदम खतरनाक काम आहे मित्रांनो, याच्यापासून सावध राहा. तर मी तुम्ही व्हिडिओ तुम्हाला ही जी माहिती देतो, मिक्सरची माहिती देतो, हिची लाईटीची सावधरीतीनं मी ज्याला माहिती आहे त्याच्याकडे मिक्सरचं काम करा, घरी खोलू नका मिक्सर. एकदम हे बघा एकदम व्यवस्थित आता फिरवायला एकदम. धन्यवाद मित्रांनो. आता असं पाहण्यासाठी लाईक आणि शेअर करा चॅनलला. हे बघा पूर्ण एकदम चालू केलं.